आमदार सावंत साहेब यांचे सर्व उमेदवार निवडून यावेत यासाठी वाकवडमध्ये भरत सुरवसे यांच्याकडून विधिवत अभिषेक. भूम, परंडा व वाशी तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत शिवसेनेचे सर्व उमेदवार बहुमताने निवडून यावेत या पवित्र हेतूने आमदार तानाजी सावंत साहेबांचे कट्टर समर्थक भरत नवनाथ सुरवसे यांच्या पुढाकाराने खंडोबा मंदिर, वाकवड, तालुका भूम, जिल्हा धाराशिव येथे विधिवत अभिषेक कार्यक्रम संपन्न झाला. या अभिषेक सोहळ्यात सुकटा पंचायत समिती गणाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार श्री कृष्णा लक्ष्मण गोयकर यांच्यासह खंडेराव गोयकर, कांतीलाल गोयकर, सयाजी गोयकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आमदार तानाजी सावंत साहेबांचे असंख्य समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना जनतेचा भरघोस पाठिंबा मिळावा व आगामी निवडणुकीत घवघवीत यश प्राप्त व्हावे यासाठी खंडोबा देवाकडे प्रार्थना केली. अभिषेकानंतर उपस्थितांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. हा अभिषेक कार्यक्रम रविवार दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमामुळे शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून निवडणूक प्रचाराला अधिक बळ मिळाले आहे.